Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
एकेकाळी अफगाणिस्तान हा देश संपूर्ण बौद्ध होता. हिंदू आणि बौद्ध धर्मात महान अंतर आहे. मी ते सर्व तुम्हाला समजावून देतो. मिलिंद राजाने भिक्खू आचार्य नागसेनाशी केलेली चर्चा प्रश्नोत्तर रूपाने मिलिंद पन्ह ग्रंथात दिलेली आहे. त्याची आठवण मला या प्रसंगी झाली आहे. मला लोक विचारतात, भारतातून बौद्ध धर्म का विल्याला गेला? असाच एक प्रश्न मिलिंद राजाने भिक्खू नागसेनला विचारला होता. मिलिंद राजा म्हणाला, ऱ्हास का होतो? तेव्हा आचार्य नागसेन यांनी उत्तर दिले होते की धर्मऱ्हासची तीन कारणे आहेत. एक, जो धर्म तात्कालिक, सामयिक असतो, म्हणजे त्या काळापुरता असतो, तो विल्याला जातो. ज्या काळापर्यंत धर्म जनमनाची पकड घेतो तोपर्यंत तो धर्म राहतो. दोन, जर धर्मोपदेशक विद्वान नसतील आणि जर चर्चेच्या प्रसंगी ते आपल्या धर्माचे उत्तमरीतीने प्रतिपादन करून यशस्वी होऊ शकत नसतील तर तो धर्म विल्याला जातो. तीन, जेव्हा सर्वसाधारण माणूस ख्या धर्मावर विसंबून राहत नाही, केवळ नक्कल करतो, त्यामुळे धर्म विल्याला जातो. कारण नक्कल चिरंतन नसते. भारतातून बौद्ध धर्माच्या ऱ्हासाची जी कारणे आहेत त्यांच्याशी या कारणांचा सरळ संबंध नाही. मी या संबंधात कोणाशीही चर्चा करायला तयार आहे. मी तुम्हाला सांगतो की जगातील अखिल मानवाच्या कल्याणासाठी सदासर्वकाळ फक्त बौद्ध धर्मच राहील. मुसलमानांनी या देशावर आक्रमण करून बौद्ध विहारांचा नाश करून बुद्ध मूर्ती फोडल्यामुळे त्यांना बुत शिकन म्हणजे मूर्ती फोडणारे म्हटले जाते. यातील बुत हा मूर्तीसाठी शब्द आहे. तो बुद्ध या मूळ शब्दाचे विकृत अपभ्रंश रूप आहे. मुस्लिमांच्या बौद्ध धर्मावरील आक्रमणाबाबत मी एक पुस्तक लिहित आहे. एकेकाळी अफगाणिस्तान हा संपूर्ण बौद्ध देश होता. आक्रमक मुसलमानांना तेथे पिवळी वस्त्रे परिधान केलेले लोक इकडून तिकडे जाताना आढळले. मुसलमान सरसेनापतीने त्यांना इस्लामी धर्माचा स्वीकार करण्याचा निरोप पाठविला.
पण भिक्खूंनी तसे करण्यास नकार दिला. एक दिवस हा सरसेनापती अरण्यातून जात असताना त्याला तेथील झाडावर माणसाची मुंडकी लटकलेली आढळून आली व आश्चर्य वाटले. जवळजवळ 700 बौद्ध भिक्खूची कत्तल करून त्यांची डोकी झाडावर टांगण्यात आली होती. हे पाहून आपल्या हुकुमाची चुकीची अंमलबजावणी झाल्याचे पाहून त्या सरसेनापतीला फार खेद झाला. तोपर्यंत आपला जीव व धर्म वाचविण्यासाठी सर्व भिक्खू पुढे चीन, तिबेट आणि इतर देशात पळून गेले होते. तेच भिक्खू पुढे जपानला गेले. मुसलमानांनी बौद्ध व हिंदू धर्मावर आक्रमण केले होते, ही गोष्ट खरी आहे. त्यांनी हिंदू व बौद्ध दोन्ही धर्माची मंदिरे उद्ध्वस्त केली, परंतु बौद्ध धर्माचा जो संबंध आहे त्याबाबतीत एवढेच सांगता येईल की ब्याच भिक्खूंची कत्तल होऊन काही उरलेल्यांनी देशांतर केल्यामुळे बौद्ध अनुयायांना आपण कोणाचे अनुसरण करावे ते कळेनासे झाले. बौद्ध अनुयायी अंधकारात चाचपडत होते. कारण भिक्खू हा जन्मतः भिक्खू होत नाही, तो घडविला जातो. त्याच्यावर अनेक संस्कार होतात. असे भिक्खू मुस्लिम आक्रमणानंतर देशात उरले नव्हते. भिक्खू विद्वान आणि तावून सुलाखून निघालेला असावा लागतो. भिक्खूंच्या शिक्षणाच्या निरनिराळ्या पायऱ्या असत. 18 वर्षाचा विद्यार्थी ज्येष्ठ भिक्खूकडे 5 वर्षे उच्च धार्मिक विद्यार्जनासाठी पाठविण्यात येत असे. तेथे चांगला अभ्यास केल्यावर वयाच्या 25व्या वर्षी तो श्रामणेर होण्याची योग्यता संपादन करीत असे. श्रामणेर पुढे 5 वर्षे धकाधकीच्या आयुष्यातून गेल्यावर त्याची भिक्खू म्हणून उपसंपदा होत असे. म्हणजे साधारणतः 25 वर्षे वयापर्यंत योग्य विद्याध्ययन करून चांगले आचरण ठेवण्यास उतरलेलाच भिक्खू होऊ शकतसे. ब्राह्मण पुरोहितांचे तसे काहीच नव्हते. ब्राह्मणाच्या घरात जन्माला आला की झाला तो पुरोहित. त्याला विद्याध्ययनाची, सद्वर्तनाची किंवा दुसरी कसलीही अट नव्हती. त्यामुळे जरी ब्राह्मण धर्मावर हल्ला झाला, त्यांची मंदिरे नष्ट झाली, तरी ब्राह्मण जन्माला येऊ लागले आणि ते आपल्याला ब्राह्मण धर्माचे म्हणवू लागले. भिक्खूंचे अस्तित्व न राहिल्याने साधारण जन अशा ब्राह्मणांच्या तडाख्यात सापडले. या ब्राह्मणांना त्यामुळे मोकळे रान मिळाले व ते आपल्या धर्माचा प्रचार व प्रसार करू लागले. ईश्वर आहे काय? गरीब लोकांची पिळवणूक करून धर्माच्या नावाखाली ज्यांना लुटावयाचे आहे त्यांनीच ईश्वराचे बुजगावणे उभे केले आहे. महिलाही या सभेला उपस्थित आहेत ही चांगली गोष्ट आहे. परंतु स्वतःचे चेहरे पदराने झाकून ठेवणे चांगले नाही. निर्भयतेने जीवन जगण्यास शिका. अस्पृश्य स्त्रियांची सर्वांगीण सुधारणा झाल्याखेरीज अस्पृश्य समाजाची सुधारणा पूर्ण होणार नाही.